भाजप नेते गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. नवी मुंबईतील भूखंड बिल्डरांना दिल्याचा आरोप करत जनतेच्या सुविधाबाबत त्यांनी नाराजगी व्यक्त केली आहे.
नवी मुंबई येथे भूखंड वाटपाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण पुन्हा तापलंय. भाजपचे वरिष्ठ नेते गणेश नाईक यांनी जनता दरबारात नगरविकास खात्यावर गंभीर आरोप करत नवी मुंबई महानगरपालिकासाठी आवश्यक असलेली जमीन दलाल बिल्डरांना विकल्याचा दावा केलाय. या निर्णयामुळे शाळा, रुग्णालय आणि उद्याने यांसारख्या मूलभूत सुविधांवर परिणाम होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसेच प्रशासकीय राजवटीत झालेल्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत चौकशीची मागणीही त्यांनी केली आहे. राजकीय इशारा देताना पक्षाने हिरवा कंदील दिल्यास समोरच्यांचे नामोनिशाण मिटवू, असेही नाईक यांनी म्हटलंय. यावर शिंदे गटाचे नेते शंभूराज देसाई यांनी पलटवार करत गरज पडल्यास नाईकांचा टांगा पलटी करू असा इशाराही दिलाय. या आरोप प्रत्यारोपांमुळे महायुतीतील तणाव पुन्हा वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय.